आज गुरुवार, त्याच्यामुळे उंबऱ्याचं लेपन करते हळदीनी, कारण मला आज काकांकडे देवब्राह्मणाला पण जायचं आहे. पटापट आवरून घेते. उंबऱ्याचं पूजन, रांगोळी, नंतर उंबऱ्याची पूजा करते. बाहेर सडा रांगोळी झाली. आता बाकीचे सगळे उठतील तोपर्यंत हे आवरून घेते कामं. त्याच्यानंतर मग आई आलेली होती तर नाश्त्याला काही केलं नाही, जायची गडबड असल्यामुळे आम्ही चहा आणि बिस्किटच घेतला. आणि पटकन आता पोळ्या करते त्यांच्यासाठी. आणि तिथं नंतर डायरेक्ट आम्ही तिथे गेल्यावर फोटोच घेतला, मुहूर्ताचे फोटो आणि व्हिडिओ. मुहूर्त केलं तिथं माझ्या मावस बहिणी, बहिणी, चुलत बहिणी सगळ्यांचे. बांगड्या भरण्याचा कार्यक्रम होता. देवब्राह्मण म्हटलं की बांगड्या भरण्याचा असतोच.